ये इकडे घे, मागे घे, तिकडे मागे.
हे अचानक चार महिने अगोदर कसं काय?
सांगतो सांगतो सगळं सांगतो.
सगळे सांगतात.
तुमचं नाव सांगा.
अरे अण्णाला बोलवा की, कुठे गेला हे पांडांना कुठे गेला?
त्यांना गायब झाला. गुडघा दुखायला लागला.
गुडघ्या दुखायला जरा पळत. नमस्कार, मी शिनू अण्णा फ्रूट मार्केटमधनं मी हारूनभाई बागवान बोलतोय. मुसा अबलाल बागवान एम ई बी दुकानात सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यंदाही पहिल्या देवगडच्या आवकचा मान एम ई बी या दुकानात मिळालेला आहे. आणि यंदा लवकर म्हणजे दोन अडीच महिने लवकर आंबा मार्केटमध्ये सांगलीमध्ये दाखल झालेला आहे. ह्याचं कारण असं की गेल्या वर्षी ज्या झाडांना फळ लागलेलं नसतो ते यंदा लवकर येतं आहे, त्यामुळं लवकर आवक झालेली आहे. आणि देवाच्या कृपेनं यंदा वातावरण पोषक आहे. असाच वातावरण जर देवाच्या कृपेनं राहिला तर यंदा आंब्याची आवक भरपूर होईल व लोकांना आंबे भरपूर खायला मिळतील, रेटमध्ये मिळतील अशी अपेक्षा आहे. व यंदा हा जो माल आलेला आहे चंद्रका नामदेव चंद्रकांत धुरी कुणकेश्वर यांच्या बागेतला हा माल आलेला आहे. अजून दुपारनंतर या मालाचे सौदे चालू होतील, चांगला रेट यायची अपेक्षा आहे.